आता कितीही म्हटलं तरी पण झाडाची फुलं मला तोडं वाटत नाही, पण एक स्वप्न असते आपलं की आपल्या आपण झाडा झाडं आपल्या अंगणात लावावं आणि आपल्या अंगणातलं फूल आलेलं आपण देवाला अर्पण करावं, ही सर्वांचीच इच्छा असते. माझी पण होती. जेव्हा झाडं नव्हती तेव्हा वाटत होतं की सगळ्यात पहिले आपण झाडं लावावं, म्हणजे विकत आणायचं काम पडणार नाही आणि आपल्या घरचं फूल देवाला वाहण्यात येईल, तर किती छान असतं ना, किती छान वाटतं आपल्याला, असं सर्वांचं स्वप्न असतं. तर आता चला मी आज फुलं वगैरे तोडून घेतले, कारण आता लक्ष्मी मातेला लाल फुल अर्पण करते म्हटलं. हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर अशी पूजा झालेली आहे माझी वैभवलक्ष्मीची. चला म्हटलं आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करा. इतकी छान मस्त झालेली आहे ही. आता ह्या लक्ष्मीला माझ्या तीन वर्ष झालेले आहेत आणि आता यावेळेस नवीन घेईल, दिवाळीला घेत असते मी. चला तर मग सुरुवात करते. इथं पूजेसाठी मी ना दिवा घेतलेला आहे, यात तेल टाकायचं आहे आणि थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यात मी असे कॉईन ठेवलेले आहेत आणि वैभवलक्ष्मीचे दोन पुस्तकं आहेत. माझ्याकडं श्रीयंत्र नाही त्यासाठी पूजेले. आणि त्यानंतर थोडासा दक्षिणा म्हणून ठेवलेला आहे, लाल पीस घेतलेला आहे, धूप घेतलेली आहे, हळद कुंकू आणि पंचामृत आणि थोडीशी फुलं आपल्या झाडाची घेतलेली आहेत. चला तर मग पूजा कशी मांडते हे दाखवते. आता त्यासाठी मी असा पाट घेतलेला आहे, माझ्या जो चौरंग नाही म्हणून मी असा पाट घेतलेला आहे. तर इथं सर्वात पहिले मी असा पाटावर लाल पीस हातरून घेतला, लालच पीस यूज करत असते मी. आणि त्यानंतर सगळ्यात पहिले दिवा वगैरे लावून घेतला. पूजा सुरू करण्याच्या पहिले दिवा वगैरे लावून घ्यायचा, अगरबत्ती वगैरे धूप वगैरे लावून घ्यायची, तेव्हाच पूजा सुरू करायची. मी तशीच करते. तर इथं तांदूळ टाकलेले आहेत आणि त्याच्यावर तांब्या ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं पाणी ओतून घेते. आता पाणी ओतून घेतल्याच्या नंतर सर्वात पहिले गणपतीची पूजा करते. गणपती अशा खायच्या पानावर ठेवला आणि त्याला हळद कुंकू वगैरे लावून फुलं वगैरे वाहून अक्षता वगैरे सगळं टाकून त्याची पूजा केली. त्यानंतर कळसात पण पाणी वगैरे टाकून घेतलेलं होतं, त्यामध्ये हळद कुंकू फूल अक्षदा सुपारी वगैरे कॉईन जे आपण घालतो ते सगळं घालून घ्यायचं. आणि त्यानंतर अशा प्रकारे मी ना पाणी वगैरे लावून घेतलीत. खायचे पानच लावायचे आहेत मला. आता पुढच्या वेळेस मी आंब्याचे पानं लावीन, कारण यावेळेस मी बाहेरून सर्व सामान घेतलेलं होतं. आता त्यावर एक प्लेट ठेवली आणि त्यावर तांदूळ ठेवलेत आणि एक नाणं ठेवलं, वीसचा कलदार ठेवला आणि त्याची पूजा केली फुलं वगैरे वाहून. आणि असेच कळशाला पाच टिपके वगैरे मारून घेतले. स्वस्तिक वगैरे काढत असते, पण आज थोडी घाई गडबडीत मी घ पूजा केली. तर चला आता मी लक्ष्मी मातेला पण अशी हळद कुंकू छान लावून घेते. हळद कुंकू वगैरे फुल वगैरे, आता घरचेच फुलं तोडलेले आहेत तर ते वाहते छान, लाल फुलं अर्पण करते. आता हे पण पिंक झाडाचे फुलं तोडून आणले होते, तर हे पण मी झाडाला देवाला वाहून घेतलेत. आता श्रीयंत्र नाही ना माझ्याकडे, त्यामुळे मी अशी पुस्तकावर श्रीयंत्र येते तेच मी मांडून घेतलेली आहे पुस्तक. तर अशा प्रकारे माझी पूर्ण पूजा इथं झालेली आहे, मांडून झालेली आहे पूजा वगैरे, पोती वगैरे राहिली, त्यावर नाणं वगैरे ठेवून अशी गुलाबाची फुलं वगैरे वाहून छानपैकी अशी खीर केली होती नैवेद्यासाठी, खीर वगैरे वाहली देवाला दिली.
प्रसाद म्हणून खीर ठेवलेली आहे. अशी छानपैकी माझी पूर्ण पूजा इथं झालेली आहे व लक्ष्मी माता पण एकदम छान दिसत आहे. तर आता म्हटलं चला पोथी वगैरे वाचायची होती, त्या पहिले म्हटलं थोडीशी रांगोळी वगैरे काढून घेते. आता इथं माझ्या जो पांढरी रांगोळी नाही आहे, आणायला सांगितली होती, पण आता त्यांना एवढं सामान आणण्यात ध्यान नाही राहिलं, त्यासाठी मग अशी ऑरेंज कलरचीच.
जय लक्ष्मी वैभव लक्ष्मी माता की जय. एक आटपाट नगर होते. पूर्वी तेथील लोक शेजाऱ्याशी प्रेमाने वागत बोलत होते. गुण्यागोविंदाने एकत्र राहत होते. पण आता काळ बदलला होता. त्यामुळे नामस्मरण, भजन, कीर्तन, परोपकार, माया, ममता, सेवा या सत्प्रवृत्तीच्या लयाला जाऊन चोरी, दरोडा दरोडा, जुगार, सुट्टा, मद्यपान, व्यभिचार अशा वाईट गोष्टी वाढल्या होत्या. अर्थात सर्वच माणसे काही दुराचारी नव्हती.
मंदिर सुंदर शिवदत्त ही जाता, रतन चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता. ओम जय लक्ष्मी माता. महालक्ष्मी जी की आरती जो कोई जन गाता, और आनंद समाता पाप उतर जाता. ओम जय लक्ष्मी माता. बोलो वैभव लक्ष्मी माता की जय.
कसरत आहे. हो, मी.
तर माझी इथं पूर्णपणे वैभवलक्ष्मी माताची कथा वाचून झालेली आहे, पूजा पण झालेली आहे. घरातल्या सर्व देवांना नैवेद्य, तुळशीला नैवेद्य सर्व झालेला आहे. माझी पूर्ण इथं पूजा अशी एकदम छान प्रकारे प्रस पूर्ण पार पडलेली आहे. छान असे नैवेद्य वगैरे पण झालेलं आहे. नैवेद्य वगैरे पण दिला, पोळी डाळ केली होती आणि खीर आणि भात केला होता. सर्वात पहिले लक्ष्मी मातेला खीर नैवेद्य ठेवला होता, त्यानंतर नैवेद्य वगैरे देऊन पूजा इथं आरती कपूर वगैरे सगळं झालेलं आहे माझं. तर आजची पूजा कशी वाटली? आज आजपासून मी वैभवलक्ष्मीचे व्रत सुरू केलेले आहेत, तर अकरा करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी पण ही ट्रिक एकदम छान आहे. आपल्याला पूजाला पण एकदम प्रसन्न वाटते आणि आपल्या शरीराला पण खूप आराम पडतो. कारण आता वजन कमी करण्यासाठी म्हटलं ना तर आता श्रावणचा पण सोमवार आता आपल्याला धरावं लागतं आणि वैभवलक्ष्मीचे व्रत पण मी सुरू केलेले आहेत. तर महिन्यातून असे म्हणजे हे चार चार आठ उपास होत आहेत आणि तीन हप्ते हे जेवायचे आणि फक्त मी चहा पिऊनच उपास करत असते. पहिले पण मी चहा पिऊन केला होता, मागच्या वर्षी प पासून पण मी वैभवलक्ष्मीचे व्रत नाही का हे श्रावण सोमवारमध्ये सुरू केलेले होते. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोणी असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. चला, जय वैभवलक्ष्मी माता की जय.